विनय माझे नाव कृष्णाराजे श्रोसफडे ही माझी टीम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खाण्यापेड येथे मतदान जनजागृती या विषयावर पथनाट्य सादर करणार इकड़े या, काय तू अठरा वर्षाची झालीस नाही खामा तुमच्या मुलीला अठरा वर्ष झाली म्हणून तुम्ही लग्न करू नका तर मतदान केंद्रावर ना म्हणून मतदान करा मतदान करा मतदान राजा धागा हो लोकशाही का धागा हो, हो मतदान म्हणून दो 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 लगाई। दोन आल्या, चला आता हा निवड नाकारते पण आहे मतदार हा आपला हक्क आहे आणि तो आपण बजावलाच पाहिजे मी नाही केले म्हणून हे चुकी आपले की थेमे धिमे तळे सगळ त्या कुणालाही सांगू नका आपल्याला खूप पैसे मिळाले पाहू ग मी कशाला बंद नात राहू ग मीच माझ्या रूपाची राणी गो तू एवढं खुश करत नाहीस आज काय झालं तुला कुणालाही सांगू नका आपल्याला खूप पैसे मिळालेत एका चिठ्ठीला हजार रुपये तुमचा मुलगा आत्ताच दहा हजार रुपये घेऊन आला मला म्हणाला तयार हो खरेदी करायला जाऊ जा जा तुम्ही खरेदी करा पण मतदान करायला विसरू नका मतदान करा आणि त्या जागेवर जबाबदार माणसाला बसू तुम तुमचा मुलगा असो की वय चोवर्ष अठरा झाले म्हणून लग्नाची काही करू नका तर मतदान करणार नाव नोंदवायची काय करा दोन दिवसाच्या सुट्ट्या म्हणजे हॉलिडे म्हणून पिकनिकला जाऊ नका मतदान करा आपण आपलं अमूल्य मत वाया घालवू नका मतदान करा कसले काय करते कसले, कसले नाते 500 रुपयाला नेतात आपल्या मताची किंमत पाचशे रुपयात हजार रुपयात होऊ देऊ नका आपण आपला नेता उच्च शिक्षित आहे की नाही हे बघितले पाहिजे मतदान राजा दादा हो लोकशाहीचा धागा हो मद्दार...